Welcome to my channel Nayan Patil vlog मध्ये काही तुमचं स्वागत आहे. तर कशा सर्व मजेत ना? तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, वन साईड क्वालिफाय झालो फणसाखाली. तर आता क्रिकेटची मॅच आहे, बघ काय होतं. खो खोची पण आहे. तर आम्ही बॅट बीट आणले, ड्रेसिंग बघा कसे मारले मी. तर इकडे आता खो खो चालू आहे. खो खो झाल्यावर आपली क्रिकेट चालू होईल. तर इथं प्रेक्षक बघा किती आलेत. ए कालचा ब्लॉग बघला, वन साईड फणसाखाली. आता पपई खाली गेलो.
आता पपई गाडी शंभर टक्के आम्ही जिंकणार आहे.
शंभर म्हणजे आम्ही हरू काय भाई बस का. हे बघा आता खेळतात, खेळ चालू आहे यांचा.
खेळतात चालू आहे.
मेहनत खूप घेतात पोरा, पण आम्ही निघलेला आहे क्वालिफाय, कबड्डीमध्ये क्वालिफाय झालोय ना. इकडे पहिला राऊंड मारलेला आहे आम्ही. तर आता दाखवत काय होईल ते, कंटिन्यू बघा. तर इकडे बघा खेळ बघा यांचा.
माझ्या आयडीची गाडी नाही मारली ना.
ओपन कर.
काय
लोकल आयडी कशी होत नाही ओपन.
लोकल आयडिया नाही होत.
पासवर्ड
पासवर्ड टाकला होता सू सू ट्रिपल सेवन. मला माहिती आहे त्याच ठेवला.
ट्रिपल एक्स.
ट्रिपल एक्स नाही, ट्रिपल सेवन. अ गगे
इकडे बघा यांचा खेळ.
गगे ए थार फिर माग.
इकडे बघा इथे या खेळ बघा यांचा आणि आमचे सर. तर इकडे बघा यांचा खेळ, मॅच बघा.
हे नाही लागेल.
जाव तिकडे जाव, तू तू तिकडे जा.
हे सरपंच
कडक
गेलो गेलो पळू नको.
कडक कडक, मस्त मस्त
गेलो गेलो गेलो
ए साखलीमध्ये गेलो, साखलीमध्ये गेलो, साखलीमध्ये गेलो.
मस्त मस्त.
पायाचा नाही, पायाचा मस्त आहे. म्हणजे कसं पाय मारू शकतो.
आवड इकडं खेळ चालू आहे.
गाईज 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 सगळे
काय ए भाई, ए ए इकडे एवढी वाईट ड्रेसिंग मारले बाबा, चक्क मारायला लागतील नाही तर जर्सीचं काय, जर्सीचं काय काम नाही तुझ्या.
ए याला बघून घाबरतील आता.
होईल ना, म्हणजे आम्हाला हरवा तुम्ही. तर काही कंटिन्यू बघा, अजून आपला कार्यक्रम बाकी आहे भरपूर, तुम्हाला दाखवतो. आता याची बॉलिंग दाखवतो, याची बॉलिंग बघा. वा वा वा, big fan sir, big fan.
यो नेला पण तसाच.
क्या बॉल लेके गया.
गाईचा आता खो खोचा आमचा चालू होईल, तर दुसरा राऊंड आहे. तर आता बघू कोण विन होतो, बघा कंटिन्यू. तर यो इकडे मॅचेस तयार करून आले, पण खो खो आहे. हे आमचे मामा, मामा युट्यूबला दिसाल तुम्ही, बोला नाही Nayan patilला सबस्क्राईब करा.
हा, Nayan patilला सबस्क्राईब करा असं सांगू मी.
हा बोला ना.
Nayan patilला सबस्क्राईब करा.
हा चला मामा, आता बघा आमची मॅच कंटिन्यू कंटिन्यू बघा. तर युट्यूबला दिसेल सर, लॉगर चौदरपाडचा आहे, Nayan patil सर्च कर, येईल लगेच. तुमचे सर हे बघा, हे सर हे आम्हाला फुल सपोर्ट करतात सर.
खूप चांगले मार्क देतात, फुल सपोर्टर.
तर तुम्ही आता कंटिन्यू बघा आमची मॅच, आवडली तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू पण नका. चला मग आता इकडं आमची खोदाई चालू आहे. इकडं यो भाई मेहनत फुल घेतो. इकडं बघा, अरे सरच आता विलगलेत सर, आमच्या कामाचे आहेत. हे बघा असा बिरोळा काहीच यांच्याशी मॅच आहे आमची. कसं व्हायचं आमचा, तुम्ही काय कराल आम्हाला?
ते तुम्हाला मॅच मध्ये दिसेल नुसती जोर वन साइड फणसाखाली फणसाखाली.
हा जोर काय वन साइड. आम्ही पपई खाली गेलो आज, काल या फणसा खाली गेलो, आज पपई खाली.
हा चला चला बघू आपण आहे मॅच बीच आहे आमची, बघू तुम्ही बघाल मजा येईल तुम्हाला.
भाई आमच्या आमचा बॉलर असा तुम्हाला चोपणार नाही बॉल, फक्त तुम्ही बॅटिंग करा
हा आम्ही एक काम करू, हुकून रन बनवू.
चालेल.
पन्नासचा टार्गेट तुम्हाला हुकून.
तुमची बॅटिंग आहे, आमची बॉलिंग आहे, भाऊ कोण जिंकतो चालेल.
हा चालेल, जर मी टॉस जिंकला बॅटिंगच देता
तुम्ही फणसा खाली गेला, आम्ही पपई खाली गेलो, लास्टला नारळ पण आणू, दोन्ही पण लोटून टाकू.
ना, दोन्ही पण लोटू.
तर कंटिन्यू बघा, हे बघा यांचे यांच्याशी मॅच आहे आमची.
ये ये नल्ले ये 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 फोकांडे चिरून शेलता नाही, चिरून शेलता.
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, यांना दाखव, ये यांना दाखव.
तर काय आपल्या बरोबर ऑल the best करा.
टीम येऊ दे ना, मग देतो ना ऑल the best.
आता एक तर निघले आपली कबड्डीची, ही पण निघल ना,
निघालाच पाहिजे ना.
निघालच. घरा का आम्ही का या करून आले काय? गाईज आता आमची मॅच चालू होणार आहे, तर कंटिन्यू बघा. इकडे बघा हे बसल्यात, तर आम्हाला धावायचं आहे. ही आमची टीम, इकडे बघा
ते संकेत केलत आहे बॅको केलेला.
काय करेल
ये उलटा फिर, उलटा फिर, उलटा फिर.
अगं समीर
मस्त
तुम्हाला टिकायचं आहे
शाबाश बुवा, मस्त सिद्धार्थ बोल. राम बाय कर बैला, ए बाय कर रा.
पीटर
उलटा फिर, उलटा फिर, उलटा फिर रे बैला.
आता सक्सेसफुल.
बॅक ना तो उठला.
बॅको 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 थांबला मस्त सिद्धार्थ.
आयुर्वेदिक नाही म्हटलं, समजला ना?
बाबा
कोणला मारतो म्हणा सांगतो लगेच.
ए
ना
ए
त्याला काय बोलला तू? आर
दीपदा, ए दीपदा बॉक्सच्या बाहेर बसलाय.
बॅक
ए ए ए ए का बाहेर गेला? बॅक होय.
बॅक झालं नाही तर.
ए
हे टाकले असते का मग? बाहेर का गेला तू?
तयार
हुशार.
रेडी राहा, रेडी राहा.
हे रेडी ना तुम्ही?
अरे जय.
सिद्धांत बाहेर का गेला?
गाईज, इथे
विवेक खेळतोय का आता मग? हे विवेक खेळतोय आता. आम्ही तिघे आहेत आता. ए इकडे गण्या, हो मागव. अरे मोबाईल अरे तू नाही. तो पहिलेच बोललेला मी याच्यामध्ये थांबल.
इथे डिस्कशन चालू आहे आणि इथे पटका.
चला फायनल फायनल बघा आमची आता.
वर्गात आहे का? हे वर्गात आहे का?
हे बघा आमचं प्लेअर, हे आमची टीम बघा.
हा, मग दोन चड्ड्या घेऊन ये.
तर फायनलला पोचले, बघू कोण विन होतो. खो कंटिन्यू बघा. हे आमचं आलेलं आहे कुठलं आहे? आर एस सी वाला वेल्डरचा आहे. तुमची टीम कुठे आहे?
माझा चड्डी यार येतो, चड्डी यार, चड्डी यार आहे लवड्या ये ना.
मागे या, मागे या अजून. ए, सराला म्हणा. संकेत सराला म्हणा.
ए आशिया.
ये चला.
ए वा इकडे वा अजून.
वा वा माग वा माग वा.
थोडं व्यवस्थित राहिले असते तर व्यवस्थित फोटो आला असता. अरे नक्की बसता तरी कुठं?
एका जीवाचे एका भावाचे.
आम्ही ऐकतो.
ए आउट आहे ना पहिले. ए आउट आहे. ए ए दोघे एक ठिकाण राहू नका. साखळी घुस.
नाही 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 नाही, थांब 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 थांब, उभा राहा.
आता खो खो मध्ये पण आमचा एक नंबर आलेला आहे. तर कबड्डी बाकी आहे, ती पुढच्या दिवसात आहे, दोन तीन दिवसात. तर आता क्रिकेटची झाली होईल, नाही तर काहीतरी दाखव तुम्हाला. तर कंट खो खोमध्ये आमचा एक नंबर आलेला आहे. तर आता आम्ही क्रिकेटची स्पर्धा चालू झाली, तर आमचे तिसरं आहे वेल्डर वर्सेस फिटर. बघ कोण होईल होतो. आता कोणती झाली? R S versus electrician. तर कंटिन्यू बघा. इकडं बघा टंबी मानले नवीनच बाई फायनल मारल्या उचलून नेन घरी मी टंब.
ह्यो आमचा मास्तर.
हे आमचे सर, हे आमचे प्रेक्षक, हे आमचे प्रेक्षक. तर तुम्हाला कंटिन्यू दाखवतो बघा कंटिन्यू. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लास्टला साखरपुडा करून टाका, बंद करा. इकडं मॅच चालू. हे आमचे प्रेक्षक बघ, पूर्ण स्टेज भरलेला आहे.
आलेला प्रमुख पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
स्वागत स्वागत स्वागत. शाबास नाथ.
ए तू जिथे इथे नाचा रे, आम्ही पैसे देऊ.
पहिलीच दिले आहे बाईला.
यो फेकी बोलले रे.
ए बॉल ए बॉल ए.
कलेक्ट कर रे.
विकेट. ए बॉलिंग आहे, बॉलिंग आहे. बॉलच नाही दिसला.
हे सगळे पप्पी घ्या त्याला.
काहीच आम्हाला वाटतं आता आमची मॅच उद्याच होईल, कारण की आता वाजल्या तीन, तर आता टाइम पण झाला आमचा कॉलेजचा. तर भाऊ कंटिन्यू दाखवतो काय होईल ते बघत ब्लॉग कंटिन्यू. इकडं प्रेक्षक यांची मॅच आहे आता. ही बघा पोरा एक जिंकलेली आहे.
हे बरोबर कर ना आईला फिटवा टोकल. नाही नाही तिला काय नाही.
बेग बेग.
गाईस आता आमची मॅच आहे, फिल्डिंग आहे. पहिले आम्ही टॉस हारलो, आता फिल्डिंग आहे. बघू काय होतं ते.
हे बघा प्रेक्षक.
हे चालू झाले ना?
मार आता लवड्या असा.
नाही ना, आखीच करतो, नंतर क्रॉप करील.
दो ओवर में और पच्चीस आएगा तो फिफ्टी और ज्यादा सेवेंटी तक चाहिए था रे.
नंतर तो क्रॉप करील ना.
सहा दोन मार.
अरे आई काय मलिंगा
भले किती खतरनाक आहे तो.
ए बॉल फेकतो तो. ए बॉल फेकतो. ए बॉल फेकतो.
बॉल बघून मार, बघून मार.
होईल ते क्या है, मुंबई इंडियंस की जरूरत है बहुत है इसकी.
हात फिरवतो बघा.
दोन एक दोन. शॉट आहे, चल. लक्ष दे ना.
गाईचा आमचा काय होणार नाही. दोन दोन ट्रॉफी आलेत आमच्या खो खोची आणि कबड्डीची. आणि क्रिकेटमध्ये आम्ही बाद झालेले आहेत. चला आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, continue. आता झाला ब्लॉग कंटिन्यू बोलून पण नाही फायदा. भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.